श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आपण आलेलो आहोत स्वामींच्या मठात, म्हणजे जिथं स्वामींनी वास्तव्य केलेलं होतं तिथं आपण आलेलो आहे. तुम्हाला शेजारी दिसत असेल तो स्वामींचाच काय म्हणता आपण त्याला, सभामंडप आहे तो. तिथं लग्न वगैरे होतात. आणि इथं बघू शकता तुम्ही, इथं आम्ही आपल्याकडं त्रिगुणी म्हणतात त्याला, म्हणजेच इथं तुम्हाला उंबरीचं, लिंबाचं आणि पिंपळाचं झाड दिसेल. आणि ह्या हे जर तीन झाडं असेल तर त्याला त्रिगुणी असे म्हणतात. आणि या त्रिगुणीचं खूपच महत्त्व असतं, म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश असं मानलं जातं या त्रिगुणीला, म्हणजे तिन्ही देवांचा यामध्ये वास असतो असं म्हटलं जातं. तर इथं बघू शकता तुम्ही अशा प्रकारे इथं त्रिगुणी आहेत. आणि इथे ज्या तुम्हाला घंटा दिसत असतील या नवसाच्या कोणाच्या घंटा असतात किंवा ज्यांनी काहीतरी नवस बोललेला असतो की स्वामी माझ्या ही इच्छा पूर्ण होऊ द्या, मी तुम्हाला हे होईल ते होईल. तर अशा प्रकारे कोणी घंटा वाहतं तर कुणी काय तर कुणी काय. तर आपलं स्वामी महाराज तुम्हाला माहीतच आहे, सर्वांच्याच इच्छा पूर्ण करतात. आणि स्वामी महाराजांवरती श्रद्धा ही फक्त मनापासून पाहिजे, तर कुणालाच कशाचीच कमी पडत नाही. तर इथं बघू शकता तुम्ही, इथं त्रिगुणीचं दर्शन घेतल्यानंतर समोरच आपल्याला स्वामींचा जी मूर्ती आहे ती दिसेल. आणि इतकी भव्य दिव्य मूर्ती आहे का तिच्याकडे बघूनच मन असं प्रसन्न वाटतं. आणि इथं खाली उंबरही तुम्हाला आता थोडीशी पडलेली दिसतील. आणि उंबराचे झाड खूपच छान, आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा खरंच उंबरं खायचो आणि खूप छान लागायचे, पण आता काय कुणी बघतही नाही त्याकडं. आम्ही आपण जे इकडं आपल्याकडं अंजीर म्हणतो ना आपण, ओले अंजीर जसे खातो तसंच एकदम जे उंबराचं उंबर आहे ते लागतं. आणि इथं तुम्ही बघू शकता दिवा वगैरे लावण्यासाठी केलेला आहे. आणि आता इथं दर्शन घेतल्यानंतर आपण जाऊया स्वामींच्या दर्शनाला. आणि इथं सर्व सुविधा आहे पाण्याची वगैरे, साईडनेही भरपूर छान असं काम झालेलं आहे. आणि आता इकडं आल्यानंतर आपल्याला दोन्ही साईडने केळीचे जे झाडं आहे ते लावलेले दिसतील. आणि इथं बघू शकता तुम्ही स्त्रिया मुजरा करत आहे स्वामींना. आणि रविवारचा दिवस होता, गर्दी, आणि रविवारच्या दिवशी इथं बाजार भरतो तर गर्दीही भरपूर असते. आणि आता इथं स्वामींना मुजरा केल्यानंतर मीही दर्शनाला आलेली आहे. तर इथं स्त्रियांना प्रवेश नाही, त्यामुळं आत काय जायचं नाही आपल्याला. तर आपण इथंच स्वामींची जी उदी आहे म्हणजेच जो अंगार आहे तो लावू. आणि तीर्थ पण ठेवलेलं असतं, पुढं पुढं पण ठेवलेलं असतं. आणि जे पुरुष मंडळी असतात त्यांच्यासाठी जे तुम्हाला पुढं दिसत असेल तिथं तीर्थ वगैरे ठेवलेलं असतं. आणि इकडं स्त्रियांनाही ठेवलेलं असतं.
आणि तिथे लिहिलेलं आहे जाळीच्या आत कुणीही प्रवेश करू नये. तुम्ही बघू शकता आपल्या स्वामींची किती छान अशी मूर्त आहे आणि शेजारी खूप छान असं मंदिराचं जे वातावरण ते प्रसन्न आहे. आणि आता आपण स्वामी महाराजांचं दर्शन घेऊया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आता आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आपण आता बाजारात जाऊया.
तर हे आहे स्वामी मंदिर, तुम्ही बघू शकता. तर आपण इथं आलेलो आहोत.
आणि हा आहे आमच्याकडचा रविवारचा आठवडे बाजार.
अ, स्वामींचं दर्शन घेतलेलं आहे आणि आपण आता आलेलो आहोत बाजार.
खूप ताजा भाजीपाला असतो, शेतातलाच जो शेतकऱ्यांनी पिकवलेला आहे तोच भाजीपाला इथं भेटतो.
इथं बाजार पण भरतो, तुम्ही दाखवते तुम्हाला कसं बाजार भरतो ते.
आणि आता भाजीपाला आम्ही काय घेतला नाही, कारण आमचे काका जे होते त्यांनी भाजीपाला आणला होता.
तर इथं असा आठवडे बाजार भरतो.
तर घरी आल्यावरती मी साय बनवायला घेतली आणि तुम्हाला काय सांगायचं, यावेळेस मला साय जे तूप आहे ते बनवताना खूप त्रास दिला. आणि मग मी काय जुगाड लावला, जी आपली साय होती ती मिक्सरमधून थोडीशी काढून घेतली आणि तरी साईचा काय लोण्याचा गोळा काही केल्या जमाना. तर म्हटलं आता काय करायचं, तर मग मी एक आयडिया लढवली. जेवढीही साय आहे तेवढी बारीक म्हणजे एकदम छान अशी करून घेतली आणि ती मस्त त्यामध्ये थोडंसं गार पाणी ओतून फ्रीजमध्ये जे पातेलं होतं ते ठेवून दिलं. आणि बघू शकता तुम्ही मस्त लोण्याचा गोळा वरती आलेला होता. तर आता मला हे काढायचं होतं, पण ते थोडंसं पाणी मिक्स होत होतं. तर मी एक ताट घेतलं आणि ताटामध्ये ते जे पाणी होतं ते काढून घेतलं. आणि आता मला ही आयडिया खरंच सोपी वाटते, नाहीतर मिक्सरमध्ये काढायचं म्हटलं खूप भांडे निघतात आणि ते घासायचं म्हटलं तर तुप्पट भांडे लवकर निघत नाही. तर खरंच ही आयडिया तुम्ही करून बघा. आपली साय आहे ती बारीक करून घ्यायची आणि त्यातलं थोडंसं दोन ते तीन तास ठेवल्यानंतर पाणी पाणी खाली राहून जातं आणि आपलं जे लोणी आहे ते वरती येतं. बघू शकता कसं आपलं लोणी तयार झालेलं आहे आणि जास्त थकायचं कामही होत नाही आणि भांडेही जास्त काही खराब होत नाही. तर आता इथं मी तूप करायला ठेवलेलं आहे आणि बघा आपलं गावरान गाईचं तूप आहे तर कसं पिवळसर दिसतं आहे. आणि जेव्हा आपलं तूप होतं ना तेव्हा शेवटी आपल्याला त्यामध्ये तुळशीचे पानं टाकायचे आहे, कारण तुळशीचे पानं जर टाकले तर आपलं जे तूप आहे त्याचा वास म्हणजे वास त्याला लागत नाही आणि तूप हे छानच लागतं. तर बघू शकता मस्त आपलं तूप तयार झालेलं आहे आणि मस्त कड कडून घेतल्यानंतर आपल्याला त्याला एका पातेल्यात गाळायचं आहे डब्यामध्ये. तर बघा आता थोडंसं गार झाल्यानंतर मी त्यामध्ये तुळशीचे पानं धुवून स्वच्छ टाकलेले आहे आणि आता आपण जे तूप आहे ते गाळून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे जर केलं तर खरंच मला यावेळेस जास्त थकवायला म्हणजे थ जास्त भांडे गर खराब नाही करावे लागले, कारण ते धुण्यासाठी खूपच वेळ लागतो. तर ही ट्रिक तुम्ही करून बघा, खूप छान असं तूप होतं. तर बघा आता आपलं एवढं तूप तयार झालेलं आहे.
कोमल.
तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.